संपूर्ण राज्यासह akola जिल्ह्यातील महसूल कर्मचाऱ्यांच्या अनेक मागण्या शासन स्तरावर प्रलंबित आहे. कर्मचाऱ्यांच्या रास्त मागण्यांचा शासन स्तरावर कोणताही ठोस निर्णय होत नसल्यानं आता महसूल कर्मचाऱ्यांनी तीव्र आंदोलनाचा पवित्रा घेतलाय. या अंतर्गत अकोल्यात देखील आंदोलन करून बेमुदत संपाचा इशारा देण्यात आला आहे. कर्मचाऱ्यांच्या मागण्यांमधील आकृतीबंध बदलीबाबतचा निर्णय महसूल विभागाच्या सुधारित आकृतीबंध दांगट समितीच्या अहवालातील शिफारसीनुसार कोणत्याही संवर्गातील कर्मचारी कपात न करता लागू करण्यात यावा. अव्वल कारकून मंडळ अधिकारी संवर्गातून नायब तहसीलदार या पदावर पदोन्नती देण्याबाबतचा निर्णय त्वरित लागू करावा. या आणि इतर मागण्या यावेळी कर्मचाऱ्यांनी रेटून धरल्या. शासन स्तरावर आपल्या प्रलंबित मागण्या मान्य होत नसल्यानं महसूल कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रातिनिधिक स्वरूपाची निदर्शनं करत शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. मात्र येणाऱ्या काळात याबाबत शासन स्तरावरून कोणताही ठोस निर्णय न झाल्यास पंधरा जुलैपासून जिल्ह्यातील सर्व कर्मचारी बेमुदत काम बंद आंदोलन करणार असल्याची माहिती आंदोलक कर्मचाऱ्यांच्या वतीनं देण्यात आली.
maharashtra राज्य महसूल कर्मचारी संघटनेने माननीय महसूल मंत्री महोदयांना अ, संघटनेच्या विविध मागण्यासंदर्भात वारंवार अ, पत्र देऊनही, सभा घेऊनही अद्यापपर्यंत संघटनेच्या मागण्या अद्यापपर्यंत पूर्ण न झाल्यामुळे आम्ही अ, महसूल कर्मचारी संघटनेच्या akola शाखाच्या वतीनं काल का काळ्या फिता लावून आम्ही बंद अ, हे केलं होतं, निदर्शनं केले होते. आज अ, मध्यान्हाच्या काळात आम्ही अ, निदर्शनं देत आहे आणि पंधरा तारखेपासून आमचं बेमुदत अ, कामकाज आंदोलन आहे. तरी अ, लेखणी बंद आंदोलन देत आहे. तरी मायबाप सरकारला याद्वारे विनंती आहे की महसूल कर्मचारी संघटनेच्या maharashtra राज्याच्या मागण्या एकदम रास्त आहेत, त्या रास्त मागण्या मंजूर कराव्या ही नम्र विनंती.